आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करा, अन्यथा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं शिउबाठाचे खासदार Nagesh Patil Ashtikar यांनी इशारा दिलेला आहे. हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar यांनी सायंकाळी बुधवारी सायंकाळी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली आणि या आढावा बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची देखील उपस्थिती होती. सध्या पेरणीचे दिवस आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या दुकानदारांवर अधिकाऱ्यांनी चौकशी करून कठोर कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी केली आणि त्याचबरोबर इशाराही दिला.
आणि या बैठकीमध्ये कलेक्टर साहेबांनी आम्ही दोघांनी चांगल्या प्रकारे सगळं एस ओ साहेब सुद्धा हजर होते. सगळ्यांना सूचना अतिशय कडक दिलेल्या आहेत. पथकाची नेमणूक झालेली आहे आणि सकाळपासून अशी अपेक्षित आहे की कुठल्याही प्रकारचा चढा भावाने किंवा लिंकिंग होणार नाही, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, खताचा तुटवडा कुठे भासवणार नाही आणि खताची अवेलेबिलिटी किती आहे, बी बियाण्याची अवेलेबिलिटी किती आहे, सगळा आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या गोष्टीवर आमची नजर आहे आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणीत येणार नाहीत याची खात्री करून घेतलेली आहे आजच्या बैठकीमध्ये.